महादेवी हत्तीच्या पुनर्वसनासाठी वनतारा तयार, मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासोबत चर्चा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज वनतारा व्यवस्थापनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत सविस्तर चर्चा केली. यामध्ये महादेवी उर्फ माधुरी हत्तीला कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठात पुन्हा परत आणण्याच्या महाराष्ट्र सरकारच्या निर्णयाला वनतारानं सहकार्याची भूमिका स्पष्ट केली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं की महादेवीच्या पुनर्प्राप्तीसाठी सर्वोच्च न्यायालयात दाखल होणाऱ्या याचिकेमध्ये वनतारा देखील सहभागी होणार आहे. वनताराने केवळ सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन केलं होतं, असा खुलासाही या चर्चेदरम्यान अधिकाऱ्यांनी केला. हत्तीचा ताबा घेण्यामागे त्यांची कोणतीही स्वतंत्र कारवाई नव्हती, असं त्यांनी स्पष्ट केलं. राज्य सरकारने नांदणी मठाच्या शेजारी वन विभागाच्या निवडलेल्या जागेवर महादेवीसाठी स्वतंत्र पुनर्वसन केंद्र उभारण्याचा निर्णय घेतला. यासाठी लागणाऱ्या सर्व आवश्यक मदतीसाठी वनतारा व्यवस्थापन पूर्णतः सहकार्य करेल, असं आश्वासन त्यांनी दिलं असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी नमूद केलं. महादेवीच्या मुद्द्यावर महाराष्ट्रभरातून मोठा लोकभावना उमटत असताना वनताराचा सहकार्याचा निर्णय महत्त्वाचा मानला जातोय. त्यामुळे हत्तीच्या भवितव्याविषयी असलेली अनिश्चितता काही अंशी दूर झाली आहे.